स्पेशल चहा, जेवण, त्याला हतकड्या नाही का? का नाही? मला खरंच कळत नाही.
ताई, पण आता ह्या सगळ्यानंतर
राजीनामा बिजीनामा जाऊ दे खड्ड्यात, मला नाही पडली आहे कशाची. मला असं वाटतंय या माणसाला बडतर्फ करा. दहा वर्ष संघटित गुन्हेगारी यांच्या माणसाने केली. आणि खरं तर मी आता थोड्या वेळात प्रेस कॉन्फरन्स घेणार होती आणि एक पुरावा दाखवणार होते, पण त्याच्या आधीच आता माध्यमांचे सगळ्यांचे मेसेजेस आले की नाही, मुख्यमंत्र्यांनी त्यांचा राजीनामा घेण्याचे आदेश दिलेत. कसला राजीनामा? का मुख्यमंत्र्यांना एका ओळीत सांगता येत नाही की हा मंत्री मला नको? का सांगता येत नाही? आणि कधी या संवेदना या राजकारणात परत येतील?
ताई, तुम्ही काही पुरावे दाखल करणार दाखवणार होतात, नक्की ते पुरावे काय आहेत, तुम्ही दाखवू शकणार आहात का?
ताई, पण आता ह्या सगळ्यानंतर
कारण की या संबंधित हे पुरावे होते.
आता नाही करू शकणार आहे, कारण मला ते करायला तयार करायला अर्धा तास हवा होता, पण झाला नाहीये.
चलो ठीक है.
पण आता याच्या पुढे पुराव्याची खरंच गरज आमच्याकडनं ठेवू नका हो, खरंच आमच्याकडनं ठेवू नका.
हाँ ठीक है, ठीक है.
आम्ही सगळं शोधून शोधून तुमच्या पुढे मांडतो, पुरावे मांडतो. मग आधी म्हणे पुरावे मिळाल्याशिवाय राजीनामा नाही, मग सिद्ध झाल्याशिवाय राजीनामा नाही. काय तुम्ही काय लॉर्ड लॉर्ड लागलायत आमचे?
हाँ बताओ अभी ओके हो तुम?
तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, लोकप्रतिनिधींसारखे वागा अजित पवार.
अपना ओके है?
तुम्हाला सगळे सांगतायत, पुरावे दिलेत आणून, तरी सुद्धा तुम्हाला राजीनामे घेता येत नाहीत. बास झालं आता हे सगळं, बास झालं तुमचं घाणीचं आणि गलीचं राजकारण.
अभी देखो,
नकोय आम्हाला आता ह्याच्या पुढे, ते नकोय आम्हाला.
ताई, पण तुम्हाला काय वाटतं, का यांचा राजीनामा घेत नसेल?
देखो अभी
काय एवढे महिने झाले आज?
सगळे तसेच आहेत ना, सगळे तसेच आहेत.
चलेगा.
सगळ्यांना आपापल्या लोकांना वाचवायचंय. हे सगळे जण येणार, घाण करणार, पैसे काढणार आणि आपण बघत राहायचं सगळ्यांनी. वर काही बोलायचं पण नाही यांना.
हाँ
पण फोटो व्हायरल झाल्यानंतर आज
बरं
हेलो.
मुख्यमंत्री सांगतात राजीनामा घ्यायला.
हाँ
त्याच्या
एक्झॅक्टली. आणि मुख्यमंत्री जे गृहमंत्री पण आहेत त्यांना माहिती नव्हतं, सीआयडीने त्यांना सांगितलं नसेल की असे सगळे व्हिडिओ आहेत, असे सगळे फोटो आहेत, सांगितलं नव्हतं तरी तुम्हाला एवढा वेळ लागतोय राजीनामा घ्यायला.
हाँ, वो किया मैंने, बीच में किया था एक्चुअली. हाँ हाँ
तरी त्या कराडचा सीसीटीव्ही बंद होता जेलमधला, तरी त्याला सगळी सरबराई त्याची होत होती.
क्या बोलते?
काय समजता तुम्ही सामान्य माणसांना? समजता काय हे शासन? काय समजतं आम्हाला? आम्ही भिकारी आहोत, थर्ड क्लास लोक आहोत की आमचं चिरडून कोणी गेलं तरी त्याच्यावर कोणी कारवाई नाही करणार.
ताई, आज अधिवेशनाचा दुसरा
किती कंटाळा येतोय, राग येतोय मला सगळ्यांचा.
दुसरा दिवस आहे आणि आज तरी ते राजीनामा.
आता मला नको राजीनाम्यावर प्रश्न. मला असं वाटतं या माणसाला उचलून फेकून द्या, फेकून द्या त्याला, बस. धन्यवाद.
ताई, एक शेवटचा प्रश्न. आज जरी त्यांनी राजीनामा नाही दिला तर Anjali damania यांचा पुढचा पाऊल का असेल?
भूमिका काय?
मी पूर्ण महाराष्ट्राला आवाहन करेन, यांचं हे जे चाललंय ना सो कॉल्ड अधिवेशन, ते अधिवेशन करण्याच्या पात्रतेचे कोणीही मंत्री नाही. उद्या सकाळी जर आज यांचा आता राजीनामा नाही, बडतर्फ केलं गेलं नाही ना, पूर्ण महाराष्ट्राला जे जे लढले, जे जरांगे पाटील, अमुक तमुक जे जे लढले आणि जे सामान्य लोक लढले, सगळ्यांना माझा हात जोडून निवेदन आहे, उद्या सकाळी आपण अधिवेशनावर पोचायचं, यांचं अधिवेशन बंद पाडायचं, आपण बंद पाडायचं. बास झालं. ही लोकशाही नाही. लोकशाही लोकांची असते, लोकांसाठी असते. ही लोकशाही म्हणताच येत नाही, ही राजेशाही आहे आणि ही राजेशाही बंद पाडायची आपण. मी आव्हान करेन की उद्या सकाळपर्यंत, म्हणजे आज जर याचं हे बडतर्फीचे आदेश नाही आले तर उद्या सकाळी यांची संसद आपण बंद पाडायची.
ताई, तुम्ही सुरुवातीपासून या प्रकरणात मोठे खुलासे केलेत, मोठे पुरावे, सबळ पुरावे दादांना दिले, अजितदादांना दिलेत आणि मुख्यमंत्र्यांना पण दिलेत.
सगळ्यांना देऊन झाले, D G, A D G, C M, D C M, लोकायुक्तांना लिहिलं, ईसीआयला लिहिलं, सीजेना लिहिलं, आणि काय करणार, काय करणार, तरी त्यांना काही फरक पडत नाही. घोटाळे काढले, चौकशीचे आदेश नाही, काही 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 नाही. कारण सगळ्यांना पैसे खायचे आहेत, हा खातोय थोडे, मग ते थोडेच पैसे आहेत, मी थोडे जास्त खाईन, हे जे सगळं चाललंय ना, आता सामान्य माणसांनी करायचं काय? कष्ट करतो आपण, सगळेजण कष्ट करतो, कष्ट करून पैसे मिळवतो, तीस टक्के टॅक्स भरतो आणि हा टॅक्स हे सगळे खाऊन टाकतात. उठतो तो खाऊन टाकतो, उठतो तो आपल्याला मारतो, चिरडतो, खून पाडतो, पोलीस स्टेशनमध्ये जातो, पोलीस दखल घेत नाही, पोलिसांना पण हफ्ते पाहिजेत, अमुक पाहिजे, हे लोक खंडणी मागणार. लोकांनी बिझनेस करायचे कसे? तिथल्या लोकांचे मला मेसेज आहेत की आमच्याकडनं हफ्ते मागितले जातात, खंडणी मागितली जाते.